नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे तुमचे शैक्षणिक डॉक्युमेंट्स जर हरवले तर ते परत कसे मिळवणार. म्हणजे बऱ्याचदा असा अनुभव येतो की विद्यार्थी मित्र हे प्रवासात किंवा बऱ्याचदा आपल्या गाडीवरून जात असताना जे काही डॉक्युमेंट्स असतात, मग त्या ठिकाणी दहावीपासून 12वी, त्यानंतर पदवीचे लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, त्यानंतर गुणपत्रिका असतील, त्यानंतर अदर करिक्युलर ॲक्टिव्हिटीजचे काही डॉक्युमेंट असतील, तर हे बरेचसे डॉक्युमेंट्स हे त्या ठिकाणी गहाळ होऊन जातात किंवा एखाद्या वेळेस फाईलच कुठंतरी पडून जाते किंवा प्रवासात बसमध्येच आपण फाईल विसरून जातो आणि किंवा ट्रेनमध्येच फाईल विसरून जातो आणि त्या फाईलचा काही सुगावा लागत नाही. मग अशा वेळी विद्यार्थी मित्र अतिशय घाबरून जातात आणि फार मोठं टेन्शन त्यांना येत असतं. तर आज जे काही विविध डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी आपण काढत असतो, तर ते डॉक्युमेंट परत कसे मिळवायचे, कोणत्या ठिकाणावरून आपल्याला कोणतं डॉक्युमेंट त्या ठिकाणी मिळेल, याबाबत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण अतिशय फायद्याचा, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असा हा व्हिडिओ असणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जे शैक्षणिक डॉक्युमेंट असतात तर ते आपण बघत आलो आहोत की दहावीपासून ते आपल्याला लागतात. दहावी बोर्ड सर्टिफिकेट असेल, दहावी गुणपत्रिका असेल, 12वी बोर्ड सर्टिफिकेट किंवा गुणपत्रिका. बऱ्याचदा विद्यार्थ्यांचं गुणपत्रिका सापडत नाही किंवा गुणपत्रिका जर सापडली तर बोर्ड सर्टिफिकेट सापडत नाही. तर त्याच्यासाठी मित्रांनो, जर दहावी 12वी यांचं बोर्ड सर्टिफिकेट जर त्या ठिकाणी मिळत नसेल तर निश्चितपणे याला मार्ग आहे. मार्ग असा आहे की एकतर आपण त्या ज्या शाळेमध्ये दहावी 12वीला होतो त्या शाळेमध्ये त्या ठिकाणी अर्ज करणं अपेक्षित आहे, किंवा समजा जे काही तुमचं बोर्ड आहे, जे काही दहावी 12वीचं मंडळ आहे, फॉर एक्झाम्पल एखाद्या व्यक्तीचं नाशिक बोर्ड असेल तर त्या ठिकाणी बोर्ड कार्यालयात जाऊन तुम्ही कोणत्या वर्षी दहावीला होता किंवा कोणत्या वर्षी 12वीला होता याबाबतचा एक अर्ज त्या ठिकाणी करून दुय्यम पत्रिका किंवा दुय्यम बोर्ड सर्टिफिकेट, ज्याला डुप्लिकेट असं म्हटलं जातं, तर ते त्या ठिकाणी मिळू शकतं. हेच लिव्हिंग सर्टिफिकेटबाबतसुद्धा बऱ्याचदा लिव्हिंग सर्टिफिकेट त्या ठिकाणी आपण हरवून टाकतो किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट हे जीर्ण करून टाकत असतो, मग त्याच्यामध्ये वाचता येत नाही, क्लॅरिटी नसते. मग अशा वेळीसुद्धा तुम्ही संबंधित शाळेमध्ये जर अर्ज केला की मला या या कारणासाठी लिव्हिंग सर्टिफिकेटची आवश्यकता आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला डुप्लिकेटचा शिक्का मारून त्या ठिकाणी लिव्हिंग सर्टिफिकेटसुद्धा मिळत असतं. म्हणजे 10वी 12वी बोर्ड सर्टिफिकेट आणि लिव्हिंग सर्टिफिकेटबाबत हे आहे. त्यानंतर मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपण ग्रॅज्युएट होऊन जातो, पदवी आपल्याला मिळते, BA होतो, BSc होतो, त्यानंतर BSc agri होतो, BE, MBBS वगैरे बऱ्याचशा पदव्या आहेत. बऱ्याचदा काय होतं की पदवीचं गुणपत्रिका किंवा पदवीचं जे काही पदवीदान समारंभामध्ये मिळणारं डिग्री सर्टिफिकेट असतं, पदवी प्रमाणपत्र ज्याला म्हटलं जातं, तर असं पदवी प्रमाणपत्रसुद्धा आपल्याकडून गहाळ होऊन जातं किंवा हे डॉक्युमेंट हरवलं जातं किंवा आपली फाईलच त्या ठिकाणी गहाळ होऊन जाते. मग अशा वेळी तुम्ही संबंधित विद्यापीठात, म्हणजे आता उदाहरण द्यायचं झालं तर पुणे विद्यापीठ असेल किंवा मुंबई विद्यापीठ असेल किंवा त्या ठिकाणी मराठवाडा विद्यापीठ असेल किंवा कृषी विभागाचं जर बघितलं तर कृषी महाविद्यालयात जर तुम्ही ग्रॅज्युएट झालेले असाल तर मग त्या ठिकाणी अकोला पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे, राहुरीला महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे. तर अशा विद्यापीठाच्या ठिकाणी प्रशासकीय विभागामध्ये त्या ठिकाणी अर्ज तुम्ही जर केला तर त्या ठिकाणी तुम्हाला गुणपत्रिकेची डुप्लिकेट कॉपी आणि जे काही आपण पदवी प्रमाणपत्र डिग्री सर्टिफिकेट म्हणतो तर त्याचीसुद्धा डुप्लिकेट कॉपी आपल्याला प्राप्त करून घेता येऊ शकते. हे झालं मित्रांनो ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएटला सुद्धा जर प्रमाणपत्र नसेल तर त्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकतात. आता विद्यार्थी मित्रांनो, हे म्हणजे किंवा इतर डॉक्युमेंट्ससुद्धा तुम्ही काढून घेऊ शकतात. बऱ्याचदा काय होतं की NCC, NSS किंवा आपण यूथ फेस्टिवलमध्ये सुद्धा नॅशनल लेवल किंवा त्या ठिकाणी इतर विभागामार्फत जे काही यूथ फेस्टिवल्स होतात किंवा जे काही स्पोर्ट्स होतात तर त्याबाबतचं प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला शक्यतोवर मिळू शकतं जर तुम्ही संबंधित विभागाला अप्लिकेशन केलं तर. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट काय आहे तर ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला असेल किंवा जे काही डोमिसाईल वगैरे आहे तर हे आपण परत अर्ज करून सेतूमधून प्राप्त करून घेऊ शकतो. परंतु एकदा कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटी सर्वात जे कठीण मिळण्यासाठी जे कठीण आहे ते कसं मिळवायचं, तर मित्रांनो बऱ्याचदा काय होतं की कास्ट सर्टिफिकेट ओरिजिनल ज्याच्यावरून व्हॅलिडिटी निघालेली आहे तुमची तर ते कास्ट सर्टिफिकेटच हरवून गेलेलं असतं. मग व्हॅलिडिटी असते, मग जेव्हा तुम्ही नोकरीला लागता तर त्या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी दोन्ही डॉक्युमेंट मागवले जातात. तर अशा वेळी मित्रांनो जर तुम्हाला दुय्यम प्रत त्याची मिळणं गरजेचं असतं. तर तुम्ही SDM कार्यालय म्हणजे प्रांत ऑफिस किंवा उपविभागीय अधिकारी जे असतात, डेप्युटी कलेक्टर, त्यांच्या ऑफिसला अर्ज करून सेतूमध्ये जी OC असते, ऑफिस कॉपी असते, तर त्याच्यावरून ती तुम्हाला कॉपी देऊ शकतात किंवा जर एक्स्ट्रा प्रत त्या ठिकाणी असेल संग्रहामध्ये तर ती मिळू शकते. म्हणजे ऑफिस कॉपीवरून त्या ठिकाणी ऑफिस कॉपी तुम्ही मिळवू शकता किंवा त्याच्यावरून ती एक्स्ट्रा कॉपी असल्यास ती आपण घेऊ शकतो. हे झालं कास्ट सर्टिफिकेटविषयी. आता जर त्या ठिकाणी ऑफिस कॉपी पण नसेल किंवा सेतूमध्ये तुमची प्रत संग्रहित नसेल तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला नवीन डॉक्युमेंट काढून त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, तर सर्व डॉक्युमेंट तुम्हाला जमा करून त्या ठिकाणी परत सेतू कार्यालयात प्रकरण दाखल करून caste certificate, domicile certificate, income certificate किंवा इतर जे संबंधित डॉक्युमेंट्स आहे, EWS असेल तर ते तुम्ही काढू शकता. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो आपले डॉक्युमेंट्स सर्वप्रथम तर जीवापेक्षा जास्त जपा, कारण त्याच्यावरच आपलं आयुष्य अवलंबून असतं, नोकरी अवलंबून असते. अशा पद्धतीने जर काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.